So hey guys, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललो आहे कोल्हापूरला महालक्ष्मी आणि ज्योतिबाचं दर्शन करायला. तर तुम्ही आता विचार करत असाल की हिने असं गाडीत तोंडाला का बांधलं आहे, बट मी हे तुम्हाला नाही सांगणार. <laughs> असं नाही, ॲक्च्युली मला गाडीत असं ए सीने म्हणून त्रास होतो, सो म्हणून मी असं बांधलं आहे. That's it.
काय खूप वाळू
मुद्दाम करताय ना मला. तारा दिसतोय बघ इकडे.
कोणता तारा?
अजिंक्य तारा.
कुठे?
मला प्रॉब्लेम आहे.
सुंदर दिसते ना दीदी.
सो जसा की आमचा प्रवास फोर टू फाईव्ह आवर्सचा होता, तर आम्हाला कोल्हापूरमध्ये पोचता पोचता रात्र झाली आणि मग आता आम्ही जेवून हॉटेलमध्ये स्टे करणार होतो, कारण आम्ही मॉर्निंगला दर्शन घेणार होतो.
मम्मीचा स्क्रीन टाइम बघा गाईज, बारा तास. आई कुठे काय
काय
पप्पांचं पप्पांचं कालचं बघ.
करते?
पकड.
युट्यूब वगैरे बघितलं की मग ते दिसतं ना.
हो ना,
हे बघ असं डॅशबोर्ड आहे.
पप्पांचं
युट्यूब किती बघितलं, इंस्टाग्राम, फोन, व्हॉट्सॲप.
माझं मॅक्झिमम सहा असेल हा.
पप्पा
पप्पांचं तर दोन तास आहे फक्त मम्मी.
अरे
पप्पांचाच आठ पाच तास, चार तास आजचं, तीन तास आजचं.
हा मॅक्झिमम.
तनू, माझा मोबाईल किचन वर असतो, you know.
आई कुठे काय करते?
दुसरी एक रोटी सांगा. म्हणजे जी चिकन थाली आहे ना स्पेशल.
तर नंतर मस्तपैकी आम्ही पोट भरून जेवण केलं.
तर आम्ही जास्त जेवलो आणि आता काय मम्मी मम्मी पिते सोलकढी, जी मला बिलकुल आवडत नाही. गाईज, आम्ही इथे थांबलोय रूम बघायसाठी. मम्मी पप्पा गेलेत. आम्हाला खूप झोप आलेली आहे. त्यामुळे मस्तपैकी कोल्हापूरचा तांबडा रस्सा, पांढरा रस्सा खाल्लेला आहे, कारण की मी श्रावण पकडला नाही.
आणि हिच्यामुळे माझा श्रावण तुटलेला आहे.
चालतं. केवळ माझा हात आणि बिचारा माझ्या बाबूने खाल्लं.
सो फायनली आम्ही रूममध्ये आलो and this is our room. आणि दिवसभर ट्रॅव्हलिंगमुळे आम्ही खूप दमलेलो, तर आम्ही झोपलो.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही लवकर उठून सगळ्यांनी पटपट आवरलं आणि ॲज it was Sunday तर खूप गर्दी असणार, तर म्हणून आम्ही खूप घाई केली आणि आवरलं.
गाईज, इथे मम्मी पप्पांचं शूटिंग चाललेली आहे. So guys, we are ready, means I am ready. आणि ही आवरतीये आणि बाकी सगळे गेले निधीला घ्यायला. गाईज, खूप मोठा स्कॅम झालेला आहे. इथे मिसळ पाव सोबत पाव नाही, इथं ब्रेड भेटतो.
अरे नाही, तसं तसंच येतं.
ब्रेड आहे पप्पा.
कसं लागतंय बघ आधी टेस्ट.
पोहे is nice.
मला पाव सोबत खायचंय.
चांगलं आहे.
तर फायनली नाश्ता वगैरे करून आणि खूप सारा टाइमपास करून आम्ही निघालो. मंदिरात पोचल्यानंतर मी एकच प्रे करत होती की प्लीज पाऊस पडू नये. आणि असं कधी झालंय की मी जे बोलली आहे आणि ते झालंय? नाही. तर पाऊस पडायला लागला आणि सगळं चिकचिक चिकचिक झालं.
इथे पाऊस पडेल, पडणार पडेल बोलली ना, म्हणून पाऊस पडायला लागला तुझ्यामुळे फक्त. I am so sorry. मी तुझ्या डोळ्यात बोट घातलं. गाईज पाऊस, गाईज पाऊस पडायला लागला. यार मम्मी, सगळी चिखल चिखल होत असेल. सगळे तोंडाकडे बघ. भिजले का? भिजलो आम्ही. भिजलो आम्ही. थंड चिंब चिंब. गाईज, आम्ही भिजलो.
ए, दिसत नाही, हिला पण घे.
चप्पल वगैरे काढून आता मी सरळ मंदिर. मला असं वाटतं मी घसरणार आहे. चले निधी.
नको तुला बंद कर. बस बस, कर बंद कर.
ज्योतिबाच्या नावानं चांगलं.
केलं का रेकॉर्ड?
तर काय करताय ग ते काय?
अच्छा, हातात घ्या, हातात घ्या.
तिकडे आणि आपला घे, आपला घे असं.
तर आत्ता आपण जे दर्शन केलं ते ज्योतिबा यांच्या आईंचं दर्शन केलं आणि आत्ता आपण जे करत आहोत ते ज्योतिबा आहेत. तर मलाही एवढं काही बरंचसं माहीत नाही आहे, बट मला जे मम्मीने सांगितलं ते मी सांगते आहे. सो मस्त व्यवस्थित दर्शन झालं आणि आम्ही आता बाहेर निघालो एक्झिट थ्रू. तर दर्शन झालं तर आता प्रसाद वगैरे घेऊन आम्ही निघालो महालक्ष्मीला. तर महालक्ष्मीला पण खूप गर्दी असणार, जसं की तुम्ही इथे बघितली, इथे किती गर्दी होती. पण आता आम्ही निघालो तर आहे, तर बघूयात आता काय होतंय.
तनू, काय करतेस तू? साडीने पुसतेस. तुला काय वाटतं का जरा तरी?
खराब झाली ते ऑलरेडी.
अरे, खराब झाले म्हणून काय, ड्रायक्लीनला द्यावी लागेल साडी, सोड.
आम्ही मंदिराच्या इथे पोचलो आणि इतकं मस्त वाटत होतं आणि नशीब इथे पाऊस नव्हता. बट अनफॉर्च्युनेटली आज खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला प्रॉपर दर्शन घेता आलं नाही, कारण की लाईन पूर्ण दोन तासाची होती. तर मग आम्ही फक्त मुखदर्शन घेतलं आणि बाहेर आल्यावरती एक क्यूटशी मुलगी आम्हाला प्रसाद देत होती. सगळे म्हणत होते की दर्शन झालं नाही म्हणून देवीच तुम्हाला प्रसाद देते. तर खूप छान वाटलं.
पुढे तर राहणार का पण?
नंतर आम्ही निघालो आणि सातबारा हॉटेलवर जेवायला आलो. हॉटेलचं इंटिरियर इतकं छान आणि भारी होतं आणि टेस्ट पण तशीच सुंदर होती. मी तर नॉनव्हेज खाल्लं. तुम्ही पण जर कोल्हापूरला आला तर नक्की सातबारा हॉटेलवर व्हिजिट करा. नॉनव्हेजसाठी हॉटेल तर एक नंबर आहे. तर मस्त पोट भरून खाल्लं.
बोल. अतिउत्तम असं जेवण होतं आजचं. मस्त खाल्लंय आम्ही आज चिकन आणि आता ब्लू.
मस्तपैकी जेवण झाल्यानंतर आम्ही घोड्यावर बसलो आणि खूप मजा आली आम्हाला. दिवसभराच्या ट्रॅव्हलिंगमुळे खूप थकलेली, सो मी गाडीतच झोपली आणि नंतर आम्ही आमच्या हॉटेलवर जेवायला गेलो. गर्दी असल्यामुळे खूप उशीर पण झाला ऑर्डर यायला, बट नंतर घरी आलो.
तर गाईज, फायनली आम्ही घरी आलो आहे आणि आम्ही खूप दमलो आहे. तर मी व्लॉग एंड करते. व्लॉग आवडला असेल तर please do like, share, subscribe my.
ज्योतिबाच्या नावानं.